गुडघ्यांसाठी काहीतरी मजबूत उपाय, पाय वळू नयेत, गुडघे मस्त राहावेत, सगळे जॉईंट्स पेस, आत्ताच्या भाषेत बोलायचं तर ऑस्टिओपोरोटिक चेंजेस जे वय वर्ष 60 नंतर पूर्वी दिसत होते, आता ते 40 नंतरच दिसायला लागले. तो अशा वेळेला जेवणात काय बदल करायचे नेमके? नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. गुडघे फार दुखायला लागलेत, 60 जवळ आली, आता ह्या गुडघ्यांसाठी काहीतरी उपाय, आणि ही हाडं आधी मजबूत राहायला पाहिजेत, नाहीतर मग पुढची 40 वर्ष परावलंबी जीवन नको रे बाबा असं म्हणून या गुडघ्यांना हात लावत दवाखान्यात येऊन बसणारी मंडळी हल्ली वाढलेली आहेत. गुडघ्यांसाठी काहीतरी मजबूत उपाय, पाय वळू नयेत, गुडघे मस्त राहावेत, सगळे जॉईंट्स पेस, आत्ताच्या भाषेत बोलायचं तर ऑस्टिओपोरोटिक चेंजेस जे वय वर्ष 60 नंतर पूर्वी दिसत होते, आता ते 40 नंतरच दिसायला लागले. तो अशा वेळेला जेवणात काय बदल करायचे नेमके? सगळ्यात महत्वाचं आहे हाडं, हा अस्थि, अस्थि म्हणजे हाड, हा रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र असे 7 धातू आहेत. त्याच्यातला हा 5व्या नंबरचा धातू आहे रस, रक्त, मांस, मेद आणि अस्थि. मेद म्हणजे चरबी. आता ह्या चरबीचं पोषण जर व्यवस्थित झालं आणि चरबीने जर पुढे अलाव केलं तर या हाडांचं पोषण होतं. मग हाडांचं पोषण पूर्ण झाल्यानंतरचा धातू कोणता असणार आहे? मज्जा. आणि मग शुक्रीचं पोषण जर व्यवस्थित झालं म्हणजे हे असे 7 धातू जे पोषण असतात ना, हे खले कपोत न्याय किंवा केदार कल्याण न्यायाप्रमाणे एका धातूचं पोषण पूर्ण झालं की पुढचं, पुढचं झालं की पुढचं, सगळ्यात शेवटचा धातू असतो त्याचं अग्नी तिथे येऊन ते उचलून घेऊन जायला त्याला जरा वेळ लागतो, त्यामुळे शुक्राचं पोषण सगळ्यात उशिरा होत असतं. तसा हा 5वा धातू जो आहे ह्याचं पोषण जरा उशिरा होतं, त्यामुळे खाल्ल्यानंतर 5 तासाने, 5 दिवसाने, 5 महिन्याने असं म्हटलं त्याचं पोषण पूर्ण होतं तरी चालू शकेल, काही चूक होणार नाही. काय करायला पाहिजे? जेवणामध्ये गोड पदार्थ भरपूर खायचे. हो, काय सांगताय? होय, गोड पदार्थ खाल्ल्याशिवाय हाडांपर्यंत तुमचं इंधन पोचतच नाहीये. हा जो धातू आहे अस्थि धातू, हा अस्थि धातू म्हणजे पृथ्वी महाभूत, पृथ्वी आणि जल, त्याच्यामध्ये आकाश आहे. मज्जेचा भाग जो असतो त्याच्यामध्ये जे राहतं त्याला मज्जा असं म्हणतात. मजा ही कायम मध्येच राहत असते. <laughs> तर हे जे हाडं असतात, ह्या हाडांचं पोषण चांगलं होण्यासाठी काय करायचं, तर ह्या ऑस्टिओपोरोटिक म्हणजे काय, तर तिथे छिद्र पडतात, भोकं पडतात. जो घट्ट भाग आहे तिथे भोकं पडत गेली म्हणजे तिथे आकाश महाभूत, तिथे वायू महाभूत वाढायला लागलं की गडबड होते. मग आता या वायूला आणि आकाशाला जर कमी करायचं तर आतमध्ये काय भरलं पाहिजे? पृथ्वी भरली पाहिजे, सॉलिड भरलं पाहिजे. या गिलाव्याला केलेल्या मधल्या भेगा असतात किंवा त्या दगडामधल्या फटी असतात, त्या भरण्यासाठी काय करतात, तिथे सिमेंट, वाळू आणि मातीचा लेप, पाण्याचा लेप लावतात. मग तो भाग घट्ट होतो, मग ते मजबूत राहतात दोन बाजूचे दगड.
तसंच आहे हाडांमधलं सुद्धा. दोन हाडांच्या पेशी घट्ट राहण्यासाठी मध्ये मधुर रस पाहिजे आणि नुसता मधुर रस नाही चालणार, त्याच्याबरोबर आंबटपणा पण पाहिजे. मधुर अम्ल लवण तत्राद्या मारुतम घ्नंती, हे सूत्र सांगितलेलं आहे. म्हणजेच काय करायचं तर वात शमन होण्यासाठी जे जे करायचं, स्नेहा स्वेदा संशोधन मृदू. आपल्या वाताची चिकित्सा तुम्ही अध्याय जर वाचून बघितला नसेल तर तो वाचून बघा. आपल्या आधीच्या सगळे भाग तुम्ही आधीचे भाग बघताय की नाही, की जे नवीन येतंय तेवढंच बघताय आणि मागचं सगळं विसरून जाताय, असं नाही आहे करायचं. हे शाळेमध्ये ठीक आहे, आठवीतनं नववीत गेली की आठवीतली पुस्तकं आणि नोट्स सगळ्या विकून टाकायच्या चणेवाल्याला. नववीतनं दहावीत गेल्यानंतर ते लवकरात लवकर रद्दी म्हणतो आम्ही त्याला, ज्याच्यावर पुढे वर्षभर आम्ही आयुष्य काढलेलं ती रद्दी होते हो एका क्षणात. मग ते आम्ही देऊन टाकतो शेंगदाणेवाल्याला, भेळवाल्याला, आणि त्याच्याकडनं पुढचे 4-5 दिवस मस्त आनंदात जात असतात. तेवढा वर्षाचा अंतिम निष्कर्ष काय मिळवलं, <laughs> एवढी रद्दी तयार केली. असं शरीरामध्ये एका धातूचं रूपांतर पुढे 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 होत गेलं. सारकिट्ट विभजन, सार भाग म्हणजे चांगला भाग, हा जो घनी भाग, घन होणारा जो भाग असतो हा जेव्हा चांगला बनत जातो तेव्हा तुमचं हाडं चांगली राहणार आहे. ही सुरुवात आत्तापासून करायला पाहिजे, वयाच्या 40व्या वर्षीपासून सुरुवात केली पाहिजे, तर 60 नंतरची हाडं तुमची मजबूत राहणार आहेत. म्हणजे रोजच्या जेवणामध्ये भाकरी ठेवा, रोजच्या जेवणामध्ये गव्हाची चपाती ठेवा, भात जेवा. अर्थात हे सगळं करत असताना दुष्य देशम बलम कालम वयम प्रकृतीम अनलहा सत्वम सात्म्यम तथा आहारम अवस्थाश्च पृथक विदहा, यासाठी वैद्याला भेटायचं, त्याला त्याची दक्षिणा द्यायची आणि विचारायचं की माझ्या प्रकृतीला काय काय आवश्यक आहे ते मला आहार जरा सांगा. मग तो तुम्हाला सांगेल की डाळिंब खा, की आवळा खा, की सीताफळ खा, धान्यापैकी कडधान्य खायच्यापैकी मोड आलेली कडधान्य खायची की नुसती भिजवून शिजवून खायची. भिजवून शिजवून खाल्लेली कडधान्य सगळ्यात चांगली. अशीच कडाकडा चावून खाल्लीत ना तरी चालतं. म्हणजे भाजलेले शेंगदाणे, भाजलेले चणे चालू शकतात. त्याच्यामध्ये तेलद्रव्य असलेले जे पदार्थ घातलेत, काजूगर आहे, नारळाच्या आहेत, नारळाच्या चिरवण्या किंवा तीळ आहेत, शेंगदाणे घातलेत आणि असं मस्तपैकी सुकामेवा जर करून खाल्लात काही वाईट नाहीये. हे सगळं खायला हरकतच नाहीये. शरीराला रगडून रगडून मालिश करणं हा आणखीन हाडं मजबूत होण्याचा एक चांगला सोर्स आहे. बेंबीमध्ये तेल घालणं हा सुद्धा एक चांगला सोर्स आहे. अभ्यंग नावाचा एक प्रकार आयुर्वेदात सांगितलेला आहे. अभ्यंग नावाचा आपला व्हिडिओ पण आहे, तो जर बघितला नसेल तर पुन्हा एकदा सर्च करून बघा, दामले उवाच अभ्यंग असं म्हटलं तर तुम्हाला तो व्हिडिओ मिळणार आहे. अभ्यंगम आचरेत नित्यम स जरा श्रमवातः दृष्टी प्रसाद पुष्ट्यायु स्वप्न सुत्वक दाढ्यकृत. अरे हे सगळं ऑस्टिओपोरोटिक चेंजेस होऊ नये यासाठी सांगितलेला श्लोक आहे. हे सगळं अभ्यंग म्हणजे काय करायचंय, पायापासून आपाद मस्तक, पायापासून पाय तळपायाला लावायचं, नखाला लावायचं, नख सगळी दाबायची, दोन बोटांच्या मध्ये तेल लावायचं, पावलाला लावायचं, घोट्याला लावायचं, वरच्या पिंढरीला लावायचं, गुडघ्याला लावायचं, मांडीला लावायचं, पोटाला लावायचं, बेंबीत घालायचं, छातीला मालिश, कुशीला मालिश, पाठीला हात जाईल तेवढं, खांद्यांना मालिश, हातांना मालिश, कानामध्ये तेल, डोक्यावर तेल, डोळ्यामध्ये अंजन, नाकामध्ये नस्य. अरे बाप रे, हो एवढं सगळं केलंच पाहिजे.
जर तुम्हाला हाडं मजबूत पाहिजेत, वज्रासारखं शरीर जर पाहिजे, दाढ्य व्हायला पाहिजे असेल तर ह्या तेलाचं बाहेरनं मालिश सुद्धा आवश्यकच आहे. पोटातनं सुद्धा तेल प्याला तरी चालेल, तूप प्याला तरी चालेल. आपोषणी तेलाची किंवा तुपाचीच घ्यायची. सुरुवात पण तेला तुपाने करायची, शेवट सुद्धा तेला तुपाने केला तरी चालू शकतो. जाणी जे यज्ञकर्म, यज्ञकर्मामध्ये तेल तूप आहुती स्वरूपात जर घातलं तर अग्नी वाढतो, हे सुद्धा विसरून चालणार नाहीये. म्हणजे हा सुद्धा अग्नी वाढण्यासाठी आपल्याला तेल तूप भरपूर जर घेतलं तर फायदा जास्ती होणार आहे. एवढे जरी सामान्य नियम लक्षात घेतलेत तरी हे ऑस्टिओपोरोटिक चेंजेस लवकर दिसून येत. ओ काय हो, मुलांचे दात हलतात, दात पडतात, दात फुटतात, नखं फुटतात, नखं तुटतात, केस गळतात, हे सगळे ऑस्टिओपोरोटिक चेंजेस आजच्या भाषेत बोलायचं झालं तर हे सगळं असलं व्हायला नको असलं काय करायचं सांगितलेलं अथपासून इतिपर्यंत. पुन्हा एकदा हा व्हिडिओ बघा, जुने व्हिडिओ आहेत ते एकदा बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मारुतीसारखं वज्र शरीर होण्यासाठी काय काय करायचं असतं. आयुर्वेदात सगळे उपाय सांगितले, तो एकदा वापरून तर बघा. धन्यवाद.